राम राम शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव सध्या कमी आहेत. मित्रांनो, शेतकऱ्यांना या दरामध्ये कांदा विकण्यास अजिबात परवडत नाही आणि अशातच बांगलादेशमध्ये जो भारतातून कांदा जात असतो, बांगलादेश भारतातून जो काही कांदा आयात करतो, मित्रांनो सगळ्यात जास्त भारतीय कांदा हा जर बाहेर कोणत्या देशात जात असेल तर तो बांगलादेशमध्ये जात असतो आणि बांगलादेशमध्ये जे काही कांद्याची निर्यात आपली होत असते तीच सध्या बंद आहे. आणि मित्रांनो, याच संदर्भात मला बरेचसे शेतकरी मित्र बऱ्याच दिवसापासून कमेंट बॉक्समध्ये विचारणा करत आहेत की बांगलादेश कांदा हा कधी आयात करणार आहे, याबाबत आम्हाला माहिती द्या. तर मित्रांनो, जी काही महत्त्वाची माहिती असते ती माहिती मला मिळाल्याशिवाय मी आपल्याला कधीही कोणतीही माहिती ही चॅनलवर टाकत नसतो. आणि मित्रांनो, बांगलादेशबाबत काल काही माहिती समोर आलेली आहे. बांगलादेशमधून जे भारतातून कांदा आयात करणारे आयातदार आहेत त्या आयातदाराने बांगलादेश सरकारला एक पत्र लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, ते पत्र नेमकं काय लिहिलेलं आहे, त्या पत्रामध्ये त्यांनी काय बाबी नमूद केलेल्या आहेत त्या आपण पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण त्या बाबीमुळे आपल्या लक्षात येईल की सध्या बांगलादेशमध्ये कांद्याची परिस्थिती नेमकी कशी आहे. आणि मित्रांनो, यावरून आपल्या लक्षात येईल की बांगलादेश कांदा कधी आयात करू शकतो. मित्रांनो, मागील वर्षीचं जर पाहिलं तर मागील वर्षी 1 जुलैचं जर पाहिलं तर 1 जुलैला मागील वर्षी 20-25 गाड्या ह्या भारतातून बांगलादेशमध्ये कांद्याच्या एक्सपोर्ट झालेल्या होत्या. परंतु यावर्षी काहीही कांदा हा बांगलादेशमध्ये सध्या एक्सपोर्ट होत नाही आहे. तर मित्रांनो, नेमकी काय त्यांनी त्या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की आपला कांदा कधी विकायचा, कांद्याचे भाव वाढणार का, अशा प्रकारच्या कमेंट ह्या मी इतर चॅनलवरतीही पाहिलेल्या आहेत आपल्या. मित्रांनो, मी आपल्याला एकच सांगतो की कांद्याचे भाव कधी वाढणार हे कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे आपण कोणाला कांद्याचे भाव कधी वाढणार हे विचारण्यापेक्षा आपला कांदा आपण कष्टाने पिकवलेला आहे तो कसा विकायचा, सध्या बाजारभावाची माहिती घ्यायची फक्त आणि त्यानुसार आपला कांदा थोडासा टप्प्याटप्प्याने विक्रीचं नियोजन हे आपल्याला करायचं आहे. नवीन कांदा बाजारात कधी येत असतो हे आपल्याला माहीत आहे. अशानुसार आपण कांदा विक्रीचं नियोजन हे करावं, जेणेकरून आपल्याला सरासरी जर कांदा विक्रीचा भाव पाहिला तर तो थोडासा परवडेबल राहील. कारण मित्रांनो, कांद्याचं भावाचं गणित हे मागणी व पुरवठ्यावर अवलंबून असतं, तसेच निसर्गावरही अवलंबून असतं. मागणी कधी वाढणार, पुरवठा कुठून किती होणार, निसर्ग कसा असणार, हे कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपला कष्टाने पिकवलेला कांदा हा कधी विकायचा हे आपण आपलं ठरवा. तर मित्रांनो, आता पाहूयात बांगलादेशामध्ये कांद्याची नेमकी काय परिस्थिती आहे. बांगलादेश आयातदारांनी काय सरकारला त्यांच्या पत्र लिहिलेलं आहे त्याची माहिती आपण पाहूयात. मित्रांनो, वाणिज्य मंत्रालय बांगलादेश सचिवालय यांना पत्र हे या सोनमस्जिद इम्पोर्ट अँड एक्सपोर्ट ग्रुप आयातक आणि निर्यातदार गट यांनी बांगलादेश सरकारला हे पत्र लिहिलेलं आहे आणि यामध्ये त्यांनी विषय दिलेला आहे की देशात अतिवृष्टीमुळे कांदा साठवणुकीसाठी हवामान अनुकूल नसल्याने कांदा उत्पादनाच्या आयातीसाठी IP जारी करण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याच्या विनंतीबाबत हे पत्र आहे. मित्रांनो, पाहूयात पत्र काय आहे. प्रिय सर, आम्ही तुम्हाला अत्यंत आदराने कळवत आहोत की यावर्षी आपल्या देशात मोठ्या प्रमाणात कांद्याचे उत्पादन झाले आहे. त्यामुळे देशातील कांद्याची बाजारपेठ आत्तापर्यंत स्थिर आहे. याचे एक कारण आहे, कारण म्हणजे बांगलादेशामध्ये शेतकरी आणि व्यापारी सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या महिन्यासाठी म्हणजे संकट किंवा कांदा संकटाच्या वेळी त्यांच्या क्षमतेनुसार कांद्याचा साठा करतात आणि त्यांचा पुरवठाही करतात, जेणेकरून देशातील ग्राहकांना वाजवी किमतीत कांदा उत्पादन खरेदी करता येईल. परंतु यावर्षी कांदा साठवणुकीसाठी अनुकूल हवामान नसल्याने कांदा घरी न ठेवता आगाऊ बाजारात विकला जात आहे. हे देशासाठी सुरक्षित नाही. येथे कांदा बाजार अकाली अस्थिर होण्याची शक्यता आहे. जर आता परदेशातून कांदा आयात केले गेले तर शेतकरी शक्य तितके कांदा जतन करण्याचे पद्धती अवलंबतील, जरी त्यांना खूप त्रास सहन करावा लागला तरी, जेणेकरून आपल्याला अकाली बाजारात देशांतर्गत कांदे देखील मिळतील. दुसरीकडे आम्हाला कळले आहे की भारतात काही ठिकाणी मुसळधार पाऊस आणि पुरामुळे बरेच कांदे नष्ट झाले आहेत. या कारणास्तव भारत सरकार संकटाच्या काळात कांदा उत्पादनाच्या निर्यातीत विविध अडथळे निर्माण करू शकतं आणि ते थांबवण्याचा आदेश जारी करू शकते. यापूर्वी आम्ही पाहिले आहे की भारत सरकारने सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात कांदा उत्पादनाची निर्यात थांबवली. यावेळी वेगवेगळ्या देशातून 2-3 महिने खूप करून आम्ही कांदे बाजार स्थिर ठेवू शकलो नाही. बरेच लोक जहाजाने कांदे आयात करतात, परंतु जर विविध कारणामुळे जहाजावर कांदे खराब झाले किंवा नष्ट झाले तर आयातदारांचे भांडवलही कमी होते. या परिस्थितीत आमची नम्र विनंती आहे की देशांतर्गत पुरवठा संपण्यापूर्वी कांद्याच्या आयातीसाठी IP उघडून देशातील बाजारपेठ अकाली स्थिर करण्यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की बांगलादेशामधून जे काही पत्र आयातदारांनी सरकारला लिहिलेलं आहे यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की आपल्याकडे कांदा हा चांगल्या प्रमाणामध्ये आहे, परंतु तो कांदा सध्या शेतकरी लगेच विक्रीला आणत आहे, तो साठवणूक करण्यासाठी सोयीसुविधा ते करत नाहीत आणि मग येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा आपल्याला कांदा हा कमी पडू शकतो. त्यामुळे आत्ता आपण भारतातून कांदा आयात करण्यासाठी उपाययोजना कराव्यात, जेणेकरून आत्ता कांदा जर भारतातून आयात झाला तर तेथील स्थानिक कांदा शेतकरी ठेवतील आणि संकटाच्या काळात म्हणजे ज्यावेळेस कांदा कमी पडतो त्यावेळेस तो कांदा आपल्या देशाला उपयोगी पडेल, अशा प्रकारचं हे पत्र मित्रांनो आहे. आणि हे पत्र त्या आयातदारांनी त्यांच्या सरकारला हे लिहिलेलं आहे आणि त्यांनी कांदा भारतातून आयात सुरू करावा अशी विनंती यामध्ये केलेली आहे. मित्रांनो, आता बांगलादेश सरकार यावर काय निर्णय घेईल हे आत्ताच आपण सांगू शकत नाहीत, परंतु अशा प्रकारची जी काही माहिती आहे ती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे बांगलादेशची कांद्याची निर्यात कधी चालू होईल भारतातून हे सध्या तरी सांगणं अवघड आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.